काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा यवतमाळमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे काँग्रेस प्रभारी रमेश चैनिथला, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत माणिकराव ठाकरे यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी खासदार संजय देशमुख यांच्यासह काँग्रेसचे नेते उपस्थित होते. माणिकराव ठाकरे यांनी मैत्री आणि जिव्हाळ्याचं नाते जपण्याचं काम केलं आहे. गृहराज्यमंत्री म्हणून त्यांचे काम खूप चांगले होते. ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला आणि कार्याला कॅबिनेट मंत्रिपद शोभणार होतं. आयुष्यात पुढे केंद्रीय मंत्रिपद हे यश त्यांना मिळणार असे उद्गार बाळासाहेब थोरात यांनी यावेळी केले.
पक्ष संघ हे तर त्यांचं प्रशासकीय काम, गृहराज्यमंत्री म्हणून काम खूप चांगलं झालं. खरं तर त्यांच्या उंचीला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कार्याला कॅबिनेट मंत्रीपद शोभणार होतं, पण ते कदाचित आयुष्याच्या पुढच्या भागामध्ये कसं लिहिलं असेल माहीत नसतं, कदाचित केंद्रीय किंवा त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळणार असेल, काहीतरी असणार आहे, पण ते यश त्यांना निश्चितपणे मिळेल. त्यांचा प्रशासकीय अनुभव, पक्षकार्यामध्ये त्यांनी केलेलं काम, युवक असताना 20 वर्षापासून कामाची सुरुवात केल्यानंतर त्यांनी पक्ष कार्यामध्ये युवक काँग्रेसची कालखंड त्यांचा जो आहे तो राज्याच्या काँग्रेसच्या युवकांच्या सहभागाकरता प्रसिद्ध झालेला आहे. आणि त्यांनी जे युवक निर्माण केले, नेतृत्व निर्माण केलं, आज ते महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये यश मिळवताना आपल्या राजकीय क्षेत्रात दिसत आहेत.
मी दावा करून सांगू शकतो, ज्या पदावर माणिकराव ठाकरे राहणार ते विजयी आणि यशस्वी होणार असून काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी सामर्थ्यवान राहिले आहे, असे मत रमेश चैनिथला यांनी यावेळी व्यक्त केले.
आज मुझे दावा के साथ बता सकता हूं, जो भी पद में माणिकराव ठाकरे रहे वो सक्सेसफुल रहा है, विजयी रहा है और कांग्रेस को मजबूत करने में सफल बने। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के नाते 7 साल उन्होंने काम की. उन्होंने बहुत सारे मुख्यमंत्रियों के साथ काम की और सारे मुख्यमंत्रियों के आगे लेके चलने में, उनको विजयी बनाने में, जनता की काम कराने में प्रदेश अध्यक्ष के नाते उन्होंने बहुत अच्छा काम किया है. हम सब लोग राजनीतिक कार्यकर्ता हैं, इस पार्टी के कार्यकर्ता हैं.
हमारा दायित्व तो क्या बनता है? पार्टी ने हमको जो भी काम देते हैं, जो काम पार्टी ने हम लोगों को देते हैं, संपूर्ण सत्यसंधता के साथ उसको निभाना और पार्टी को मजबूत करना और देश की और जनता की भलाई के लिए काम करना हमारा दायित्व बनता है.
प्रदेशाध्यक्ष पदावर असताना अनेक मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी काम केले आहे. अनेकांना विजय मिळवून दिला. जनतेची कामे करून प्रदेशाध्यक्ष या नात्याने माणिकराव ठाकरे यांनी खूप चांगले काम केले आहे, असे कौतुक काँग्रेसचे नेते रमेश चैनीथला यांनी यावेळी व्यक्त केले. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.